स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनल पार्थ सरमध्ये. मित्रो, आजच्या वेळेमध्ये मी तुम्हाला इंग्लिश तृतीय भाषा इंग्लिश या विषयाची कृतीपत्रिका म्हणजेच ॲक्टिव्हिटी शीट्सविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. मित्र हो, व्हिडिओमध्ये पुढे वळण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलची मी सदस्यत्व घ्या, बिलकुल फ्री आहे. चला तर व्हिडिओमध्ये पुढे वळू. मित्र हो, तुम्ही शेजारी स्लाईडमध्ये पाहू शकतात, ही English activity sheet format आहे, म्हणजेच कृतीपत्रिकेचं प्रारूप इंग्लिश विषयाचं आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकतात, पहिलं जे सेक्शन आहे म्हणजे पहिला जो विभाग आहे तो आहे लँग्वेज स्टडी म्हणजेच भाषाभ्यास. दुसरा जो विभाग आहे म्हणजे दुसरं सेक्शन जे आहे ते आहे टेक्च्युअल पॅसेज, पठित गद्यांश. तिसरा जो विभाग आहे तो आहे पोइट्री, कवितावर आधारित हा विभाग आहे. याच्यानंतर चौथा जो विभाग आहे तो आहे नॉन टेक्च्युअल पॅसेज, अपठित गद्यांश. नंतर पाचवा जो विभाग आहे तो आहे
रायटिंग स्किल्स म्हणजेच
लेखन कौशल्य व सहावा विभाग डेव्हलपमेंट, कला कौशल्य विकासाचा प्रश्न राहणार आहे. तर अशा प्रकारे हे काही सेक्शन माझे मी तुम्हाला सांगितले, 6 विभाग हे इंग्रजी विषयाचे आहे. विभाजन कसं आहे ते आपण पाहू. बघा, पहिलं आहे language study, section 1 language study जो विचारला जातो, त्यामध्ये भाषिक प्रश्न विचारले जातील. याच्यात तुम्हाला जे गुण आहे ते 10 आहेत. नंतर दुसरा जो विभाग आहे त्यासाठी जे गुण आहे ते आहेत 20. दुसऱ्या विभागासाठी 20 गुण आहे, म्हणजे 10-10 गुणाचे 2 उतारे तुम्हाला विचारले जातील जे तुमच्या पाठ्यपुस्तकात देत असतील. नंतर तिसरा विभाग आहे पोएट्री, ज्यामध्ये कविता असेल व कवितेचं रसग्रहण याच्यात आहे, जो 10 गुणाचा प्रश्न आहे. याच्यानंतर नॉन टेक्च्युअल पॅसेज व समरी रायटिंग, याच्यामध्ये तुम्हाला अपठित उतारा दिला जाईल व एक सारांश लेखनासाठी तोच उतारा सारांश लिहिणं आहे, एक शीर्षक देऊन सारांश तुम्हाला लिहिणं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 15 गुण आहेत. नंतर स्किल डेव्हलपमेंट, लेखन कौशल्य जो पाचवा विभाग आहे, या 5 विभागासाठी तुम्हाला जे गुण आहेत ते 20 आहे. म्हणजे याच्यात तुम्हाला निबंध, कहाणी म्हणजे कथालेखन, पत्रलेखन आणि जाहिरात लेखन तसेच बातमी लेखन तुम्हाला करणं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो विभाग शेवटला सहावा विभाग तो आहे स्किल डेव्हलपमेंट, कला कौशल्य विकासाचा प्रश्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या भाषिक विकास किती झाला आहे ते पाहिलं जाते. याच्यामध्ये शब्द विचारले जातील, म्हणी विचारल्या जातील, तसेच वाक्प्रचारही विचारले जाणार आहेत.
अशा स्किल डेव्हलपमेंटच्या विभागासाठी 5 गुण आहेत.
अशा प्रकारे हा विभाग आहे. याच्याविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये कळवा, मी लगेच लवकर लवकर तुमच्यासाठी व्हिडिओ तयार करणार आहे. खूप खूप हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तसे मित्र तुम्हाला एक सांगणं आहे, जर तुम्हाला काही प्रश्न असेल, शंका असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये कळवू शकता, मी जरूर उत्तर तुम्हाला देईन.